मंत्रमूलं गुरुर्वाक्य, पूजा सत्य मंत्र सत्यम, गुरुवाक्य सदा सत्यम, अन्यथा शरणं नास्ति, तस्मात् कारुण्यभावेन वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्व मंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः. मनोजवं जितेन्द्रियं वातात्मजं श्रीरामदूतं महायोगपीठे तटे भीमरथ्या पुरं पुंडरीकाय समगत्य तिष्ठन्त परब्रह्मलिंगं गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम गोरक्षनाथाय नमो नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम गोरक्षनाथाय नमः. ओम जनार्दनाय नमः. वेळ वेळ अत्यंत थोडी बघा, थोडी थोडक्यात लक्ष द्या. आवाज कमी, आवाज जरा कमी करा. हां, आता आवाज येतो ना? हं. आज आपण गोरक्षनाथांच्या नगरीमध्ये आहे. आपलं येण्याचं कारण काय आहे? बाबांनी छत्तीसावं पुण्यस्मरण, त्यानिमित्ताने जय बाबाजी भक्त परिवाराची बैठक. त्या बैठकीमध्ये काय मुद्दे आहेत की आपली जबाबदारी काय, किंवा आपल्याला या सोहळ्यात काय संधी आहे की नाही, काय काय संधी आपल्याला या सोहळ्यामध्ये मिळणार आहे की नाही, या संदर्भामध्ये विचार विनिमय, एक संवाद च्या ज्याचा विषय आपल्यासमोर श्री स्वामी विवेकानंद महाराज बघा मानला जातो. पण प्रथमतः ज्या बाबाजींचा सोहळा किंवा ज्या बाबाजीमुळे आपण एकत्र आलो की निष्काम कर्मयोगी शिवयोगी ज्यांना म्हटलं जातं, अशा ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी बाबांच्या साष्टांग दंडवत करूया. आपल्या गावातील ग्रामात हनुमान जे असेल, गोरक्षनाथ असेल, त्याप्रमाणे विशेष मग छत्र छत्री शिवाजी महाराज सुंदर असा अश्वारूढ असलेला पुतळ्याचं या ठिकाणी प्रेझेंट असं दर्शन बघा आपल्या सर्वांनी घडवण्याचा प्रयत्न केला आहे. असा ज्यांना ती सुंदर कल्पना सुचली, पण सुंदर कल्पना सुचली आणि आपल्या नगरीमध्ये छत्रपतींचा सुंदर असा पुतळा उभा केला. म्हणून म्हणून आपल्या सर्व गावकऱ्यांचं, सर्व शिवभक्तांचं खाली बरोबर या ठिकाणी सर्व आनंद आनंद या ठिकाणी बाबांना पाहायला मिळतो. फक्त एकच उणीव का एकच उणीव बाबांना वाटली बरं का. कोणती उणीव वाटली बाबांना? या ठिकाणी आपले सोने आपा बरोबर, सोने आपा बरोबर याच नगरीतील भूमिपुत्र असलेले आपले सोने आपा लक्षात, जरी जरी ते आज आपले नसले तर निश्चित बघा त्यांच्या आत्म्याला निश्चित आनंद झाला शरण लक्षात. कारण त्यांची जी तळमळ होती की की मी जरी नसलो म्हणे तरी माझ्या खामगावकर बाबांच्या सेवेमध्ये तत्पर आहे की नाही, म्हणजे टाळीवरून त्यांच्या परिवाराचा आपण लक्षात. असो दुसरा विषय आनंदाचा म्हणजे खामगाववाले, कारण संगतीने मनुष्य बिघडतो आणि चांगल्या संगतीने मनुष्य घडतो लक्षात. आपला कार्यक्रम कशासाठी? लोकांना घडण्यासाठी का बिघडण्यासाठी? जसं आपण या ठिकाणी एक प्रेझेंटेशन म्हणजे नमुना दाखवला की जे अनुष्ठान करून त्यांनी काय सुरू केलं होतं, पुड्यापाडा व्यसन थोडक्यात. कारण बघा व्यसन कधीही फायदेशीर नाही. व्यसनाने काय होतं, शारीरिक नुकसान होतं, पैसे खर्च होतात. मग असं व्यसन बेइज्जत बेइज्जत का बेइज्जत करणार की नका बरं का. किती बेइज्जत करून व्यसन व्यसन बरं का. तुमच्या बाईला सुद्धा का बरं का, तुमच्या जे व्यसन करता ना बघा, मग कोणते प्रकारचं व्यसन असो, तुमची बाई जरी तुमच्या समोर म्हणली नाही तर मनात काय माहिती, मनात ती बाई काय म्हणते माहिती आहे का? मनात काय म्हणते ती बाई, मनात काय म्हणते माहिती आहे का बाई महिलांना काय विचार करते, हे कपाळ करंट का माझ्या नशिबाला लक्षात. म्हणून बेइज्जत होणे मग व्यसन व्यसन व्यसनमुक्त राहायला लक्षात. किती फायदा, किती आनंद, किती व्यसनमुक्त जीवन, आनंदी जीवन, व्यसनमुक्त जीवन आरोग्यदायी किती महत्वाचं आहे. म्हणून बाबा घंटा सुद्धा वाटलं का गोरक्षनाथ डबल असं. आता मुख्य विषय थोडक्यात पाच दहा मिनिटं आपल्याला घ्यायचे आणि पुढे आपली बैठक करून बाबांना पुढे फार लवकर निरोप द्यायचा आहे कुठं वेरूळ जाण्यासाठी.
काय म्हणतात? सद्गुरू वाचवणे, सद्गुरू वाचवणे सापडेना सोय, धरावे ते पाय. या जगामध्ये बरं का, जशी तुम्ही कोणती सोय लावित्या तुमच्या मुलांसाठी जमीन घेऊन ठेवत्या, मुलांसाठी गाड्या माड्या बांधून द्या, काही काही एफडी करून द्या बरं का. जशी तुम्ही पुढच्या पिढीसाठी सोय करून द्या तसं बघा या जीवाचे का यामधला जो या शरीरातला जीव बघा, शरीराची सोय नाही बघा, सद्गुरू शरीराची सोय लावत नाही, कशी सोय लावतात? याचा आतला जो बघा जीव लक्षात घ्या. काय म्हटलेलं आहे? सद्गुरू वाचवणे सापडेना सोय आणि धरावे ते पाय. म्हणून आपल्या या नरद्याची सोय कोण लावू शकतं? कोण लावू शकतं? सद्गुरू कोण लावू शकतं? म्हणून काय सांगितलं? मग कोणाचे पाय धरायचे सांगितलं? पुढाचे पाय धरायचे सांगितलं का? डॉक्टर इंजिनियरचे पाय धरायला सांगितलं का? मग कोणाचे पाय धरायला सांगितले? कारण काय? सद्गुरू वाचवणे धरावे ते पाय. कारण आपण किती भाग्यवान आहोत या भारत देशामध्ये बरं. कारण पृथ्वीच्या पाठीवर अनेक दे देश आहे बरं का. त्या देशामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे का? अमेरिकेमध्ये आहे का? चीनमध्ये आहे का? जपान, इराण, इराक, फ्रान्स असे अनेक देश आहे. तिथं गुरु शिष्य परंपरा म्हणती गुरु शिष्य परंपरा कोणत्या देशामध्ये आहे? कोणत्या देशामध्ये आहे? आहे की नाही? म्हणून आपण किती भाग्यवान, आपला पुढे जन्म कुठे झाला आणि ती परंपरा कुठून चालत आलेली आहे? आपण म्हणतो ना, आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष वडीला गहिनी प्रसादे ज्ञानदेव सार. ही ही गुरुशिष्य परंपरा कुठून चालत आलेली आहे? भगवान शंकरापासून कुठून चाललेली बघा. म्हणून आपण आपल्या विधीमध्ये काय म्हणतो? विश्वाद्यम. काय? विश्व आद्यम, विश्व बीजम, निखिलम, भयहरणम, पंचवक्त्र. अशा. म्हणून बाबाजी काय सांगायचे? ज्याने शिवभक्ती नाही केली त्याची माय, ज्याने शिवभक्ती नाही केली त्याची माय. म्हणून म्हणून शिवभक्तीला अत्यंत प्राधान्य बघा बाबांजीला. म्हणून आज या खामगाव नगरीमध्ये बाबांना अतिशय आनंद वाटला. लेट जरी ते आपण लेट बट थेट म्हणतो ना, मग अतिशय आनंद वाटला का आपण सदा भावपूर्वक जरी उशीर झाला असला बघा, जरी उशीर झाला असला तरी तुम्ही काय धरला दम, काय दम दम म्हणतात, दम धरले बरोबर लक्षात, संयम म्हणतात दम. म्हणून पुन्हा आलेल्या सर्व भक्तांचं, माता भगिनींचं, बालगोविंदाचं जोरदार टाळ्या लक्षात. हो. आता पुढील विषयाकडे जात असताना आता काय सांगावं काय नाही लक्षात, कारण वेळेचा अभाव आहे. म्हणून बघा बाबाजी काय सांगायचे, ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, आवाज आवाज कमी करा, ज्यांनी ज्यांनी गुरु केला. कारण बघा निवृत्ती महाराजांनी सुंदर वर्णन केलं बघा, काय निवृत्तीनाथ महाराज तुमच्या गृहस्थी जीवनाचं वर्णन एका अभंगामध्ये, एका गीतामध्ये कोणी केलं? श्री संत निवृत्तीनाथ महाराज. काय म्हणता ऐका थोडक्यात आहे की पाचच मिनिटात आम्ही आपल्याला संपायचं. निवृत्ती महाराज आपल्या भजनामध्ये काय म्हणतात? मी पाहुना तू पाहुना ऐका नरा, दोन दिवसाचा बाजार सारा, भुलू नको अशा या वेळेला, होईल सावध सांगतो तुम्हाला, जगी आले किती आणि गेले किती, नाही थारा, दोन दिवसाचा बाजार सारा, दोन दिवसाचा. काय करशील या शेती माडीला, गुरढोर या बैल माडीला, सर्व इथे राहणार संगे संगे येणार कोरा कचरा, दोन दिवसात. हा, तुमचा संसार कसा आहे माहिती कसा आहे मग? तुम्ही जे करून करू करू राहिले ते कसं आहे? नाशिवंत आहे. कसं आहे? आहे का? ते तुमच्या बरोबर येणार आहे का? लक्षात घ्या. म्हणून आपल्याला भक्ती का करायची? आपल्या बरोबर आपलं काही ते घेऊन का का- प्रत्येकाला वाटतं आपल्या बरोबर काय आलं पाहिजे की भक्ती कशासाठी करायची? मग काहीतरी आपल्या बरोबर आलं पाहिजे. मग काय आपल्याबरोबर काय येईल? पुण्याची येईल का पाप येईल? पाप येतं बरं का, लक्षात घ्या. पाप केलं तर पाप येईल, पुण्य केलं तर पुण्य येईल, लक्षात घ्या. कारण मरा का मराच्या टायमाला का समजा यांचं नाव काय आहे? हाय बघ बरं का हरिभाऊ, लक्षात घ्या. मराच्या टायमाला तिथं बरं का देव देव का विचारतो मराच्या टायमाला, तू माझ्यासाठी काय केलं सांग बरं, तू काय केलं बघा, मी जन्माला तुला मनुष्य जन्म दिला, घातलं किंवा जन्म दिला मनुष्याचा, तू काय केलं सांग. हरिभाऊ काय म्हणत्या, मी बायको केली, पोरं केली, माडी बांधली, बंगला घेतला, गाडी घेतली, एफ डी केली. देव म्हणतो मी विचार का? देव म्हणतो हे मी विचारित नाही, तर मी काय, मला काय अपेक्षित आहे, माझ्यासाठी काय केलं. मग हरिभाऊ काय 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 सांगू त्यावेळेला, जर त्यांनी अनुष्ठान जर अनुष्ठानवाली जर तयार केले असतील, त्यांच्या वतीने अनुष्ठान कोणाला बसवलं, कोणाला यज्ञपूजेला, कोणाला नंद, कोणाला कोणाला अभिषेकाला, अशा अनेक माध्यम का किंवा आपण वाटत सांगितलं त्याच्या जर बघा तुम्ही काहीतरी दुसऱ्याला चांगला मार्ग दाखवला असाल तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता देवाला. काय सांगू शकता? लक्षात. देव तेच ऐकत बरं का, दुसरं ऐकत नाही लक्षात. असा बघा महिमा या मनुष्य जीवनाचा आहे. आणि म्हणून काय बाबांना मुद्दा आज काय होता बघा, हां, निवृत्तीनाथ महाराजांना, निवृत्ती महाराज काय म्हणतात, तुमचा संसार कसा आहे मग, कसा आहे? नाशवंत नाशवंत असे संसारात काही बरोबर नाही. शेवका मात्र बघा शेवटच्या बघा कडव्यामध्ये बघा नाथ महाराजांनी एक उत्तर दिलं, आपलं निवृत्ती महाराजांनी एक उत्तर, कसं उत्तर दिलं ऐका बरं का, की ह्या नरद्याचं सार्थक बघा, ज्या मनुष्य प्राण्याला वाटतं किंवा मनुष्य जीवाला वाटतं ना आपल्या नरद्याचं सार्थक झालं पाहिजे असं ज्याला वाटतं त्यांनी काय केलं पाहिजे बरं का. कोणासाठी नाथ निवृत्तीनाथ महाराज उत्तर देतात शेवटच्या कडव्यामध्ये, ज्या जीवाला वाटतं, ज्या मनुष्य जीवाला वाटतं माझं सार्थक झालं पाहिजे की नाही, त्यासाठी काय करावं लागलं बघा. याचं उत्तर कोणी दिलं? श्री संत निवृत्ती महाराज. काय उत्तर देत ऐक बरं का. निवृत्ती म्हणे शरण जा गुरुला, होईल सार्थक सांगतो तुम्हाला. ऐका पुन्हा काय म्हणलंय, निवृत्ती म्हणे शरण जा गुरुला, होईल सार्थक सांगतो तुम्हाला. चुकी चौऱ्यांशीचा, चुकी चौऱ्यांशीचा, चुकी चौऱ्यांशीचा फेरा, दोन दिवसाचा बाजारचा. मग आपलं सार्थक कधी होईल? कोणाला शरण जावं लागेल? जो गुरुला शरण जाईल त्याच्या नरद्याचं एवढेच नव्हे तर त्याचा चौऱ्याऐंशीचा फेरा सुद्धा गुरु काय करतील. म्हणून हमने अपना सर झुका दिया गुरुदेव तुम्हारे. म्हणजे जे हे डोकं कुठं टेकवायचं, कुठं टेकवायचं आणि का टेकवायचं समजलं ना आता. अशा रीतीने बघा, हां बरोबर. या बाबा या ठिकाणी बघा आता टाळी वगैरे बघा, बाबांनी अपेक्षा म्हणलं सफरचंद आले पाहिजे बरं का आपल्या बरं बरोबर, देवाने पाठवले जरा टाळी वाजवा. पण केळं कसं सफरचंद आहे मग बरं. कुठ कुठले हा हा बरं का, दिंडोर दिंडोर तालुका आहे कोकणामध्ये, दिंडोर तालुक्यात बघा तुमच्या गावात. कारण आता छाटा छाटणे बघा तिकडे आता द्राक्षबाई छाटण्या सुरू होती बरं का. हा असो म्हणून समजलं ना आता. म्हणून बघा सद्गुरू सेवा किती महत्वाची बरं का. म्हणून नाथ महाराज काय म्हणतात, न करिता सद्गुरू भक्ती, काय न करिता गुरु भक्ती कदा नाही परमार्थ प्राप्ती बरं का. जो गुरुची सेवा करणार नाही त्याला परमार्थाची प्राप्ती होणार नाही. म्हणून ज्याला परमार्थ प्राप्ती करायची असेल त्याला काय करावं लागेल, गुरु सेवा. मग अशा रीती मग आज या बैठकीच्या निमित्ताने पण सेवा का सर्व माता भगिनींचं बघा तर कौतुक अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा बघा श्री जन्म सार्थक म्हणून त्यांनी सुद्धा अनुष्ठान केलं, जर टाळून त्यांनी अनुष्ठान केलं. आणि काही महिलांनी आज संकल्प बघा, काही महिला आज संकल्प केला, काय संकल्प केला, मी सुद्धा आता येणाऱ्या पुण्यस्मरणामध्ये काय करणार आहे, त्यांचे टाळी वाजून लक्षात बघा. आणि आता एक एक भजन बघा, एक भजन शेवटचं घेऊन आता संप वर हात करा, उभे उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, आनंदाने नाचून गाऊन लक्षात घेईन. जे आपल्या सो सोनूने आपल्याचं नाव काय होतं? हा, हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र राजा का आम्ही हरिश्चंद्र राजा त्यांना बरोबर त्यांचे बरं. हा, बघा सर्वांनी ताला सुरात बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुंदर असं गीत बघा या ठिकाणी आपण घेऊ. बरोबर, शाबास. ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा भग ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा. शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम. रामदास के कुबड़ी बोले श्री राम जय राम जय जय राम. बोला हा. ओम नमो भगवते जनार्दनाय. हा, मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम. जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम. हा, ओम नमो भगवते जनार्दनाय. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. म्हणा शाबास. माझा विठ्ठल, हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. शाबास. माझ हा हा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बाबाजी माझे, बाबाजी माझे, मी बाबाजींचा. बाबाजी माझे, मी बाबाजींचा. बाबाजी विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हा हा ओम नमो भगवते जनार्दनाय. जोरात, शाबास. हा ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम. शांती शांती शांती. धन्यवाद. जय बाबा.
सर्वांनी शांततेत खाली बसा. शांत.